का?
नाही, पाठीमागच्याच वेळेस आमच्या करमाळा तालुक्याची चूक झाली, ती आता विधानसभेला बी आमच्या तालुक्याने सुधारली आणि कारखान्याच्या निवडणुकीला बी चूक सुधारलेली आहे. आणि आता भविष्य काळामध्ये त्यांना कुठलाही थारा करमाळा तालुक्यामध्ये असणार नाही असं या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे.
सगळ्यांनी एकत्रित येऊन करमाळ्याचे सगळे नेते तुमच्या मागे उभे राहिले होते, जरी उघड नसले तरी बागल गट असेल, जगताप गट असेल, त्यांनी तुम्हालाच पाठिंबा दिलता.
होय, हो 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 हो. कारण का हे कर्मवीर गोविंदबापू पाटील माझे वडील यांनी या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी फार मोठं त्यांच्या आयुष्यातलं योगदान दिलेलं होतं. त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या घराण्याच्या अस्मितेचा प्रश्न कारखान्याच्या संदर्भामध्ये कायमच उभा राहत होता. आणि मग पाठीमागच्या काळामध्ये आम्ही राजकीय जीवनामध्ये <clears throat> जास्त नव्हतो. कुस्ती क्षेत्रामध्ये काही वर्ष घालवल्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला मी कोल्हापूरहून आल्यानंतर गावी स्थायिक झालो आणि तिथून पुढं माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली.
मोहिते पाटलांचा कसा यात रोल राहील सगळ्या?
मोहिते पाटलांचा पूर्ण आशीर्वाद आम्हाला आहे आणि भविष्यकाळामध्ये बी राहणार आहे.
मला सांगा, बारामती ॲग्रो हा कारखाना टेक ओव्हर करणार होतं, त्यांचा का ठराव आहे, म्हणजे खरेदी झाली होती, परत ती रद्द झाली, आता कसं तुमच्या पुढं
बारामती ॲग्रोने खरं तर ज्यावेळेस त्यांचा करार झाला होता त्यावेळेस जर आदिनाथ सहकारी साखर कारखाना त्यांनी ताब्यात घेतला असता तर ही वेळ आदिनाथ कारखान्यावर आली नसती. करार झाल्यानंतर जवळजवळ 2-3 वर्ष ते <clears throat> कारखाना ताब्यात घेण्यासाठी थांबले आणि त्याच्यामुळं 2-3 वर्षामध्ये बराच कर्जाचा व्याप कारखान्यावरती वाढला, कर्जाचा डोंगर झाला आणि तिसऱ्या वर्षी ते कारखाना ताब्यात घ्यायला आल्यानंतर आम्ही त्याला विरोध केला आणि त्यांना पाठीमागं पाठवून दिलं.
आता देणार आहे का? आता बारामती ॲग्रोकडे देणार आहे कारखाना चालवायला?
आता कारण काय येतं आहे,
नाही, आर्थिक बोजा, कर्ज एवढं मोठं आहे.
कर्ज जरी असलं तरी आम्हाला नेते मंडळी आहेत आमच्या वरचे, आम्हाला देणारे आहेत बँका वगैरे पैसे, आम्ही काय नाबरे अशातला काय भाग नाही.
एकनाथ शिंदेनी मोळी टाकली होती येऊन 2 वर्षाखाली, त्यावेळेला त्याला ऊर्जित अवस्था येणार म्हणून सांगितलं होतं, काय कुठं फसकलं का ती?
हो, त्यावेळेस बागलांच्या ताब्यामध्ये कारखाना होता आणि मग त्यांचं मिसमॅनेजमेंट झाल्यामुळं थोडं कारखान्यावर अशी अवस्था निर्माण झाली. तरी आता आम्ही भविष्यकाळामध्ये सगळं सुधरून घेऊ असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय.
तक्रार करणार आहात का रोहित पवारांच्या भूमिकेबद्दल पक्षाकडं?
पक्षाकडे तर काय कारणच येत नाही ना. माझा विजय झाला आहे त्याच्यामुळं आम्ही अशा गोष्टीकडे लक्ष देणार नाही.
बाबा, संजय बाबाचा दुसरा पराभव आहे.
आता करमाळ्याच्या निवडणुकीची लढत
आता आता त्यांना अजून किती करमाळा तालुक्याच्या बाबतीत अनुभव मला नाही सांगू शकत.
नाही, अजून नाही.
हा?